राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते Sunil Tatkare यांनी शरद पवारांवर गंभीर आरोप केलाय. काही नेते दिवसभर माझ्या मतदारसंघात थांबले होते. धर्म आणि समाजात गल्लत कशी होईल याचा प्रयत्न करण्यात आला. मशिदीतून काय करता येईल यासाठी देखील प्रयत्न करण्यात आले. हे दुर्दैवी असल्याचं म्हणत पवारांचं नाव न घेता तटकरेंनी आरोप केलाय.
आता अल्पसंख्याक समाज इलियासभाई आता अधिक सतर्क करावं लागेल. बाबा सिद्दीकी असतील, मुश्ताकभाई तुम्ही असाल, नजीब असतील, आता सर्वांनाच मिळून अल्पसंख्याक समाजामध्ये जो काही दुरावा निर्माण करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न केला गेला त्याच्यावरती उत्तरे शोधावंच त्या ठिकाणी लागेल. आणि मी माझ्या मतदारसंघामध्ये दुर्दैवाने दादा त्या ठिकाणी अनुभवलं, काही नेते दिवसभर थांबले, 3-3 4-4 तास बैठका झाल्या. त्या बैठकांच्या मध्ये धर्म आणि समाज याच्यामध्ये गल्लत कशी होईल अशी प्रकारच्या भाषणं त्या ठिकाणी करण्यामध्ये आली. प्रफुल्लभाई, आश्चर्य वाटेल, नेत्यांच्या उपस्थितीमध्येच मशिदीतून काहीतरी केलं गेलं पाहिजे अशी भाषणं त्या ठिकाणी झाली. ही बाब अत्यंत दुर्दैवी त्या ठिकाणी होती. राजकारणामध्ये अनेक वेळेला मतमतांतर होत असेल, विचाराची फारकत त्या ठिकाणी होऊ शकत असेल, पण या पद्धतीने ज्यावेळेला प्रचार करण्याचा प्रयत्न केला जातो याचा अर्थ वैचारिक पातळी निवडणुकीमध्ये यश मिळवण्यासाठी किती खालच्या स्तरावरती पोहोचू शकते आहे याचं आपल्याला उदाहरण त्या ठिकाणी अनुभवायला मिळू शकतं आहे.
हसू येते तटकरे साहेबांच्या वक्तव्यावरनं. पवार साहेबांनी अल्पसंख्याक समाज, मग तो दलितांमधला असेल, आदिवासींमधला असेल किंवा इतर धार्मिक अल्पसंख्याक असतील, ह्या सर्वांना स्थिरता देण्याचं काम महाराष्ट्रात जर कोणी केलं असेल तर पवार साहेबांनी केलं आहे. म्हणजे मुस्लिम समाजातल्या काही घटक जातींना OBCमध्ये आरक्षण देणे हे फक्त Sharad Pawar करू शकतात, दुसरं कोण करू शकत नाही. आज मोदी ते काढायला बघतायत. रायगडमधनं आता तटकरे साहेब स्वतः खासदारकीच्या निवडणुकीला लढले. त्यांचं जर कर्तृत्व आहे, त्यांचं जर काम असेल तर लोक त्यांच्या मागे उभे राहतील. उगाच पवार साहेबांना आज दोष देऊन त्यांना भीती वाटते की काय, अशी शंका माझ्या मनात यायला लागली.